नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता काव्याचा खूप जबर असा अपघात झालेला आहे आणि आता जोरात पार्थ असे जोरात ओरडतो की काव्या, आणि तिला घट्ट असा मिठीशी धरतो. त्यानंतर आता इकडे जीवा हा नंदिनीला म्हणतो की हे बघ नंदिनी, जे काही झालेलं आहे ते आता आहे, यावर सही कर. त्यावरती नंदिनी खूप रडत असते आणि नाही नाही करत असते. नंदिनी आता म्हणते की जीवा प्लीज. तेव्हा आता जीवा तिच्या हातामध्ये पेन देतो. तेव्हा आता लगेच नंदिनी रडत रडत मात्र काही करायला जाणार तोच लगेच आता नंदिनीच्या मोबाईलवर पार्थ देशमुखचा फोन येतो. आता मात्र मानिनी सुद्धा खूप रडत आहे आणि पार्थ मात्र आता हे सांगणार आहे की काव्याचा एक भयंकर अपघात झालेला आहे. आणि आता नंदिनी मात्र फोन उचलते आणि पार्थ असं धक्क्याने म्हणते आणि तेव्हा मात्र आता नंदिनीला ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो, काव्याचा झालेला भयंकर अपघात हे एका देशमुख कुटुंबासाठी एक महत्त्वाची आता एक संकटाची चाहूल आहे. तर मित्रांनो, आता नंदिनीला हे ऐकल्यानंतर खूप मोठा एक धक्का बसतो. तेव्हा आता पुढे नक्की काय होतं, पार्थ मात्र जीवाचा आणि आता नंदिनीचा संसार वाचून काव्याचं अगदी म्हणजे जीव कसा वाचवतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.